जय जय श्री चक्रपाणी श्री प्रभू कैवल्यनाथा, जयाचे निदर्शने निवारे संसार व्यथा, तया नमो श्री चक्रधरा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अवतार दिन 805वा अवतार दिन संपन्न होत असताना आयोजित असलेली ही धर्मसभा, या धर्मसभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले जे नियोजित अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष होणार आहेत असे परमपूजनीय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य माझे सस्नेही श्री अमरावती निवासी कारंजेकर बाबाजी, या ज्ञानमंचावर उपस्थित परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर सतत ज्यांचं माझ्यावर स्नेह आहे असे आमने आचार्य श्री धुळे निवासी साळकर बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर मकर धोकडा निवासी श्री बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आचार्य प्रवर श्री आंबेकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री माहूरकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री मधुव्यास बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री आष्टूरकर बाबाजी, मंचावर उपस्थित या ठिकाणी आदरणीय आचार्य प्रवर एकवयास बाबाजी, ज्यांचं या ठिकाणी दोन शब्द शुभेच्छापर संभाषण झालं असे वृद्धपूर निवासी परमपूजनीय आचार्य प्रवर गोपीराज ग्रंथ संग्रहालयाचे संचालक परमपूजनीय श्री बाबाजी आणि त्याच पीठावर अधिष्ठित असलेले नूतन महंत गोपीराज बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय आचार्य प्रवर श्री एकोव्यास बाबाजी आणि मंचावर उपस्थित तरडगाव येथून आलेले ज्यांनी या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालं असे आदरणीय परमपूजनीय श्री सुरेशराज दादाजी बापू आणि या परिसरातील सर्वच आदरणीय गणमान्य संत महंत उपस्थित आहेत. प्रामुख्याने महंत श्री कंधारकर बाबाजी, महंत विश्वनाथ बाबा आहेत, कृष्णनाथ बाबा आहेत, सर्वच महंत तपस्विनींमध्ये उपस्थितीमध्ये सुद्धा बऱ्याच तपस्विनी या ठिकाणी प्रतिष्ठित आहेत. आमच्या चांदूर येथील अक्का आहेत, त्याचप्रमाणे मकर धोकडा येथील अक्का आहेत, आणखी प्रेमाबाईजी आहेत, सर्वच तपस्विनी आदरणीय सर्व संतगण महंतगण आणि वासनिक सद्भक्त अच्युत गोत्रीय बंधू भगिनी, या सभेस्थानी आपल्याला अनेक राजकीय मंडळी उपस्थित झाली, ज्या पूर्वापार आपल्या या संप्रदायाने आपला धर्म संस्थापित करून स्वामी श्री चक्रधरांनी ज्या भक्तगणांना दिलेली शिकवण, शिष्यगणांना दिलेली शिकवण आणि त्यामध्ये असलेली सप्रयोजकता म्हणजे कुशळता, या कुशळ माध्यमातून राजकीय, सामाजिक आणि धार्मिक या तिन्ही क्षेत्रामध्ये आजपर्यंतचा प्रवास करत करत हा संप्रदाय इथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणून आपल्याला राजकीय लोकांची आवश्यकता आहे, सामाजिक तत्वाचं जडणघडण करणारे लोक त्यांचीही आवश्यकता आहे आणि धर्मोन्नती करणारे अधिकरण त्यांचीही गरज आहे. या माध्यमातून आज या ठिकाणी ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली असे केंद्रीय मंत्री असलेले आदरणीय श्री नितीनजी गडकरी, त्याचप्रमाणे ज्यांचं धर्मसेवेमध्ये आज या ठिकाणी नावलौकिक प्राप्त झाले असे सद्भक्त श्री अजय भाऊ ढवंगाळे, अनेक मंत्रिमंडळीतले काही या ठिकाणी आमदारगण या ठिकाणी उपस्थित होते, असे राजकीय क्षेत्रातील सर्वच. त्याचप्रमाणे या कार्याचं आयोजन करत असताना अवतार दिनाचं औचित्य साधून आम्हाला खरोखरच स्वामी श्री चक्रधर महाराजांचं जे अस्थिपरीचं जे कर्तृत्व आहे की ज्यावेळेला स्वामींना उत्तरापंथीकडे प्रयाण करायचं आहे आणि त्यावेळेला मात्र स्वामींना हे हित लक्षात आलंय जीवाचं की आम्ही ज्यावेळेला हे काही तत्व जीवाला हितकारक सांगणार आहोत आणि हितकारक तत्व हे निश्चितच जीवाला असन्निधानामध्ये सुद्धा जीवोद्धरणाचं कार्य करणार आहेत. आणि म्हणूनच ईश्वर अवतार ज्या वेळेला होत असतो त्यावेळेला त्या अवताराच्या स्पर्शाने जे आपल्या नामाने किंवा त्या परमेश्वराच्या असलेल्या संबंधाने जे आमच्यामध्ये प्रामुख्याने ईश्वरीय संबंध, ज्ञान लक्षण संबंध, समवाय लक्षण संबंध, संयोग लक्षण, सेवा लक्षण अशा प्रकारचे काही चार संबंध आले. पाचवा संबंध आहे तो विघातरूपी आहे, तो आठवणीय नाही आणि वर्धनीय नाही अशा प्रकारची आमची परंपरा आम्हाला सांगते. आणि म्हणून त्या संबंधाचं काही आम्ही पूर्वापार आमच्या पूर्वजांनीही काही सभासाध्य त्याचं वर्णन केलेलं नाही आणि म्हणून आमची परंपरा त्याचं वर्णन करत नाही, परंतु तोही एक प्रकारचा संबंध आहे. अशा माध्यमातून ज्या धर्मसंप्रदायाला ज्या विचारांची ऊर्जित अवस्था माणसाच्या जीवनाला प्राप्त करून देणारे स्वामींचे विचार आहे की ज्या स्वामींच्या विचारातून स्वामी म्हणतात की ज्यावेळेला एखादा व्यक्ती तावून तपून त्या ठिकाणी तो तुमच्या जवळ येत असतो तर त्याला आल्यानंतर त्या ठिकाणी शांतता मिळणं किंवा त्या समृद्ध विचारामधून परमेश्वराच्या विचारामधून त्याच्यावर एखादा परिणाम होणं तेच ईश्वरशास्त्राचं एक गमक आहे, महत्व आहे. कारण आमच्या चरित्रामध्ये जशी शांताबाईसा एक पाठीशी बांधावी, एक पोटाशी बांधावी आणि द्वारावतीला गोमतीमध्ये जाऊन आपली उडी टाकून द्यावी या विचारानं आलेली बाई आणि त्यावेळेला स्वामींच्या दर्शनाने वेरूळला ती शांत होते. स्वामींना बघते आणि बघितल्यानंतर स्वामी म्हणतात या शांताबाईसा, एवढा मुखातून स्वामींचा शब्द बाहेर पडतो, ती शांत होते. आणि बाई तुम्हाशी आम्ही शांतीनगरीचा पाटू दिजेल हो. स्वामींनी सुरुवातीला तिला तो शब्द दिला की तुम्हाला आम्ही शांतीनगरी, ज्याला खरोखरच कैवल्याचं निधान आपण म्हणतो, की ज्या ईश्वरीय तत्वातून आम्हाला आनंद परमेश्वराचा प्राप्त करायचा असतो आणि तो परमेश्वराच्या मुखातून निघालेला शांताबाईसाला शब्द आणि त्या माध्यमातून शांताबाईसाची झालेली वाटचाल. एखाद्या जीवाच्या ठिकाणी अनंत चिकट कर्म जुडलेले असतात, ज्या मागच्या क्षोभरूप, प्रसवरूप आणि देहसंबंधी अशा तीन प्रकारांनी जे दैवराटीमध्ये कर्माचं वर्णन आलेलं आहे, ते कर्म ज्या वेळेला माणसाला चिटकून असतात त्यावेळेला मात्र असा एक अग्नी असतो जो सन्निधानाचा आहे. मग तो असन्निधानामध्ये जे स्थान असतो, प्रसाद असतो, भिक्षुक असतो का वासनिक असतो, हे चतुर्विध साधन आणि प्रत्यक्षात परमेश्वराचं सन्निधान हेच अग्निरूपी सन्निधान आहे. येथचीनी सन्निधान आहे, ज्या सन्निधानाने आमचा हा संपूर्ण पाप आणि ताप नष्ट होऊ शकतो, अशा प्रकारचं असलेलं सन्निधान, अशा प्रकारचा कर्मांचा नाश करणार असलेलं हे स्वामींचं तत्व आहे. आणि म्हणून शांताबाईसाचे कर्म येथून जाळीता न जाळते, आम्ही इथून जाळू म्हटले तरी जाळत नव्हते, अशा प्रकारे चिकट कर्म जीवाच्या ठिकाणी असतात. परंतु ईश्वराचा जर तिथे मनोधर्म असेल, ईश्वराची जर त्या मनोधर्मामध्ये व्याप्तता असेल, ती मनोधर्माची व्याप्तता सन्निधानातही असू शकते आणि असन्निधानातही असू शकते. कारण त्या परमेश्वराचं उद्धरण कार्य चहुयुगी चहुदानी परमेश्वर जीवाते उद्धरिती, हे जे स्वामींचं तत्व आहे का त्या चहुयुगामध्ये स्वामींचं उद्धरण कार्य आहे, त्याला सन्निधान आणि असन्निधान असा एक कुठलाही भेद नसून परमेश्वराचं कार्य सातत्याने अनंत अवतार या युगामध्ये अवतरतात, अनंत सृष्टीमध्ये अवतरतात, सातत्याने जीवाचं उद्धरण करतात. परंतु त्याच धर्तीवरती झालेला आमच्या सर्वज्ञांचा जो अवतार आहे तो व्यसनभूत असलेला अवतार आहे. आणि म्हणून व्यसनभूत असलेल्या अवताराने दिलेली जी शिकवण आहे, यतिमुनीचा वेश, मुंगीचेही वैर न करावे, अशा प्रकारची असलेली सामावणूक त्या स्वामींच्या तत्वज्ञानामध्ये आहे. आणि म्हणून असा सर्व समावेशक असलेलं हे तत्व की ज्या तत्वामध्ये स्वामींनी आपल्याला वेरूळला आलेले जे विद्यावंत आहेत त्यांना आपल्या अर्धासनी बसून घेतलं. अशा प्रकारे काही वेळेला एखादा स्वाभिमानी अभिमानी असेल तर त्याचा तात्पुरता त्या ठिकाणी सन्मान सुद्धा स्वामी करत होते आणि त्याला त्या पुढच्या माणसाला शांत करत होते. किंवा स्वामी म्हणतात, बाई येथेही आलिया प्राणी जळता जावे निवावे तेथे.
ज्यावेळेला डोमेग्रामला स्वामी असतात आणि दोन बाया स्वामींच्या दर्शनाला येत असतात आणि स्वामी लगबगीनं त्या गुंफेमधून बाहेर निघतात आणि बाहेर निघत असताना स्वामींच्या डोक्याला तो पन्हाळ लागतो पाण्याचा आणि पन्हाळ लागल्यामुळं बाईसांच्या लक्षात येते की स्वामींना हा पन्हाळ लागलेला आहे आणि म्हणून बाईसा ज्या दर्शनाला आलेल्या बाया आहेत त्यांना रागवतात की तुमच्यामुळेच स्वामींना हा पन्हाळ लागलेला आहे. आणि म्हणून बाया त्या दोघी त्यांना बाईसांनी शिक्षा पण केलं, काही वेगळ्या शब्दामध्ये थोडा बोलल्या आणि स्वामी असं म्हणतात की बाई, तो प्राणी म्हणजे एखादा येणारा आपल्या ठिकाणी जर येत असेल, इथूनही जर तो आलेला आहे तो अपेक्षेने आलेला आहे. जसं खेईगोई ह्या नरसिंहारण्यांकडे गेल्या होत्या, आपले गुरु आहेत, आपलं श्रद्धास्थान आहे, आदर आहे, पण ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधरांची महती त्या खेईगोईच्या मुखातून अनावधानाने निघून गेली आणि पटकन त्या दुर्डीला टोपलीला लात मारली आणि नरसिंहारण्याने राग व्यक्त केला, त्यावेळेला खेई आणि गोई, खेमाईसा आणि गौराईसा असलेल्या दोघी मायलेकी त्या म्हणतात चल गे आई, ऐशा गुरुशी काही, आणि त्या गुरुचा त्याग केला. आणि स्वामींच्या ठिकाणची असलेली शीतलता, असलेला सौंदर्य स्पर्श, असलेला स्वामींचं एक शांत आणि शीतल व्यक्तिमत्व पाहून त्या ठिकाणी त्या स्वामींच्या श्रीचरणावरती नतमस्तक झाले. संसार प्रपंचाचा त्याग करून त्या ठिकाणी त्या अनुसरल्या. आणि आमच्या या संप्रदायामध्ये एक आदर्श असं असलेलं त्यागाचं जे पहिलं वाक्य आहे, जो त्याग सांगितलेला आहे की मळत्याग, ज्या त्यागामध्ये श्रेष्ठ असलेला तो मळत्याग, अनिष्ट त्याग आणि स्वदेह त्याग, हे जे काही ईश्वरीय शास्त्रानुसार तीन प्रकारचे त्याग, त्या प्रथम त्यागामध्ये त्या बसणाऱ्या ज्या बाया की पुन्हा त्या घरी कधी गेल्या नाहीत, अशा प्रकारचा खेईगोईचा त्याग तो स्वामींच्या सन्निधानात घडलेला आहे आणि स्वामींनी त्यांची प्रशंसाही केली. जसं भंडारेकार किंवा खेईगोई त्याग जैसा खेईगोईचा, अशा प्रकारचं हे घडलेले स्वामींच्या सन्निधानातलं एक आदर्श असलेलं एक कर्तृत्व या रूपाने ज्यावेळेला आम्हाला स्वामींचा हा विचार पुढे नेत असतो त्यावेळेला त्या बाईसांना स्वामी म्हणतात की बाई, त्या आपल्या इथं आलेल्या आहेत, त्यांना आपण शांत केलं पाहिजे आणि त्या शांत होण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि अशा प्रकारचं हे असलेलं स्वामींचं प्रतिपादन हे आम्हाला असन्निधान स्थितीमध्ये सुद्धा जेव्हा आमचा हा परमार्गरूपी प्रवास असतो त्यावेळेला गुरुजनांच्या किंवा मार्गमंडळीच्या किंवा मार्गरूढीच्या माध्यमातून तो एक प्रकारे आम्ही एक अनेक स्वामींचा विचार हा भक्तजनांपर्यंत पोहोचविण्यासाठी किंवा जनसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी स्वामी श्री चक्रधरांचे जे तत्वज्ञान आहे हे फार व्यापक आहे. कशा प्रकारे कशा प्रकारच्या शब्दांनी एखाद्याला वेधून त्या शब्दाच्या माध्यमातून त्याला वर काढण्याचा प्रयत्न हा आमच्या स्वामींनी जसा केलेला आहे तोच प्रयत्न आमच्या पूर्वसूरी आचार्यांनी आणि आमच्या परंपरेने केलेला आहे. अशा प्रकारचं वेधक असलेलं तत्वज्ञान ज्यावेळेला स्वामी श्री चक्रधर महाराजांचं एक छोटीशी लीळा सांगतो, कारण वेळ भरपूर झालेला आहे.
धोबीग्राम या ठिकाणी स्वामी असताना स्वामींना भेटण्यासाठी लहामायसा आणि रत्नमानिका, लहामायसा आणि लखुबाईसा ह्या दोन बाया येतात आणि लखुबाईसा ज्या दिवशी येतात त्या दिवशी अक्षयतृतीया. आणि म्हणून अक्षयतृतीयाचा सण साजरा करत असताना अनेक प्रकारचे वाण एकमेकाला देण्याची प्रथा आहे. आणि मग अक्षयतृतीया ही सदर्थ असलेली जी लखुबाईसा आहे ती त्या ठिकाणी अनेक वाण स्वामींना देण्यासाठी घेते. लहामाईसाजवळ काही द्रव्य नव्हतं आणि म्हणून ती अक्षयतृतीया त्या ठिकाणी घेतलेले वाण ती लखुबाईसा त्यांना देते स्वामींना. पण लहामाईसाजवळ दिलेलं द्यायसाठी काहीच नाही. आणि म्हणून स्वामी त्या बाईला म्हणतात, बाई तुमच्याजवळ काही अक्षयतृतीयाला काही वाण नाही का? आज आम्हाला लखुबाईसाने दिलेलं आहे. वास्तविक स्वामींना माहीत आहे, पण अंतरीचा मनोधर्म जाणलेला आहे आणि एखाद्याला ती क्रिया घडवून घ्यायची असली, जसं उकिरडा पहुड स्वामींनी तिथे त्या ठिकाणी भजन क्रिया घडवून घेतली, तसं या एखाद्या ठिकाणी अंतकरणातला भाव जाणणार, ज्यावेळेला आपण एखादा भाव प्रकट करत असतो, हे परमेश्वराचं ऐश्वर्य आहे. हे ईश्वराच्या ठिकाणी असलेलं ईश्वरत्व जे आहे की ते एखाद्या भक्ताच्या मनातला भाव ओळखून घेणे. आणि म्हणून लहामायसाच्या मनातला भाव ओळखला. लहामायसा ती म्हणते, मी निष्कंचन आहे, जर माझ्याजवळ द्रव्य असतं तर मीही माझ्या द्रव्याने स्वामींच्या ठिकाणी काही क्रिया केली असती. स्वामींनी तो भाव ओळखला. आणि मग स्वामी म्हणतात, बाई आमच्या ठिकाणी अक्षयतृतीया करा, जी जी काही नाही कसं काय करू? स्वामी म्हणतात, काही हरकत नाही, आमची जी पाण्याची घागर आहे ती घ्या, ती मध्यधारेमध्ये जा, त्या नदीमधून भरून आणा आणि त्यामधून एक वाटकाभर पाणी आम्हाला अर्पण करा. त्या बाईने तशीच प्रक्रिया केली, वाटकाभर पाणी घेतलं, स्वामी श्री चक्रधरांना अर्पण केलं, स्वामींनी ते पाणी सेवन केलं आणि असं म्हटलं की बाई तुमची अक्षयतृतीया चरितार्थ हो. स्वामींच्या मुखातून वाक्य निघाले की तुमची अक्षयतृतीया चरितार्थ. अशा प्रकारे परमेश्वर काही एखादी जी क्रिया असतात भक्ताच्या मनातला मनोधर्म जाणतात. भांडारेकरांनी केलेला मनोधर्म तो स्वामींनी जाणला आणि धानाईसाच्या पूजेच्या माध्यमातून परिपूर्ण केला. अशा प्रकारे नाथोबासांच्या मुखातून निघालेले शब्द आहे आमच्या स्वामींविषयी की ऐसे आमुचे गोसावी आपले ऐश्वर्य लोपिती. हे सन्निधानामध्ये ऐश्वर्य लोपविणे, वास्तविक ईश्वरत्व असताना सुद्धा आपल्या ठिकाणचं ऐश्वर्यत्व कधीही प्रगट होऊ न देता एखाद्या ज्योत धरणाचं कार्य करण्याची स्वामींची तत्व प्रणाली होती, ती तत्व प्रणाली आजही आमच्या परंपरेने जोपासलेली आहे. तुम्हाला सन्निधानाचं उदाहरण आहे, तेच उदाहरण बाईसांचं बघायला मिळेल. ज्यावेळेला बाईसा रुद्रपूरला स्वामींच्या प्रवासात आहेत आणि स्वामी वाठोटा शुक्लेश्वरून बाईसांच्या ठिकाणी बाईसांना बाजाराला वाकीला पाठवतात आणि त्या ठिकाणी बाईसा वाकीला जातात. वाकीला बाजारा गेल्यानंतर त्या वाण्याच्या दुकानामध्ये बाईसा बसतात आणि मग तो वाणी म्हणतो, आई थोडा वेळ बसा इथे, माझं गिऱ्हाईक करतो. वास्तविक त्याच्याकडे गिऱ्हाईक कोणी येत नव्हतं. अनेक दुकानांमध्ये गिऱ्हाईक जायचे पण त्याच्याकडे गिऱ्हाईक कमी यायचे. पण जशा बाईसा तिथे जाऊन पोहोचल्या आणि तिथे गिऱ्हाईकाची रांग चालू झाली. इतक्या वेळ गिऱ्हाईक पुरले की तो बाईसांना म्हणतो, बाई थोडा वेळ बसा, थोडा वेळ बसा. आणि मग भरपूर त्याचे गिऱ्हाईक झाले आणि मग बाईसांना त्यांनी बाजार दिला आणि मग बाईसा बाजार घेऊन आल्या. स्वामी म्हणतात की बाई ये तू काय वेळू कैसा लावेला, तुम्हाला इतका उशीर कसा लागला येण्यासाठी? त्यावेळेला बाईसा म्हणतात, बाबा मी तिथे गेली त्यावेळेला गिऱ्हाईक नव्हतं, पण मी जाऊन बसल्यानंतर एवढे गिऱ्हाईक आले की त्या गिऱ्हाईकाच्यामुळे मला त्या ठिकाणी त्यांनी लवकर काही त्या ठिकाणी किराणा दिला नाही आणि म्हणून मला वेळ लागला. स्वामी म्हणतात, बाई ते गिऱ्हाईक जे आलेले आहेत ना, हे तुमच्या केवळ तिथे बसण्यामुळे आलेले आहेत. हे पावित्र्य एखाद्या भक्ताचं त्या ठिकाणी जाणं बसणं, एखाद्या ज्ञानियाचं, जसं स्मृतीस्थळामध्ये की यस्मिन देशे वसेत ज्ञानी योगी स्वाध्यात्म चेतसा तन मंडळम पवित्रम च प्रयाती निमिषा ध्रुवम, अशा प्रकारे खरोखर जिथे एखाद्या ईश्वरीय असलेल्या अनुभूत शक्तीचं, दैवी शक्तीचं कार्य वर्तत असते, ते कार्य असंनिधानामध्ये उद्धरणाचं कार्य ईश्वर त्या माध्यमातून करत असतात. हा अशा प्रकारचा वेदक, बोधक, द्रावक अशा प्रकारचं कर्तृत्व या ईश्वरीय मार्गाच्या माध्यमातून, ज्योतधरण प्रक्रियेच्या माध्यमातून हे स्वामी श्री चक्रधरांचं कार्य अव्याहत चालू आहे आणि ते पुढेही चालणार आहे. त्याला कुठलं बंधन नाही, कारण एका ईश्वराचा जो दिलेला विचार असतो तो पुढे नेण्यासाठी अनेक प्रकारच्या विचारधारा त्या ईश्वरीय अवतारापासून की नको नको ते तुझं मला अन्न नको, तुझ्या मला काही पुऱ्या नको. एका अवताराने जर स्वीकारला हर्ष असेल, एखाद्या अवताराने दिलेला पुढार असेल, दुसरा अवतार तो कार्य करत असतो. अशा प्रकारचे उदाहरण आपल्या चरित्रांमध्ये आहे, स्मृतींमध्ये आहे. आणि म्हणून सौभागाचा पुढार तो श्री प्रभू गोसावी साच केला. ज्यावेळेला सौभागाला स्वामी म्हणतात की आम्ही तुमच्या अंतकाळी सर्व विधी आम्ही तुमचे व्यवस्थित करू, आमचे स्वामी उत्तरा पण तिकडे निघून जातात, पण तोच मनोधर्म आमच्या गोविंद प्रभूंनी जाणला आणि सौभागाची अंत्ययात्रा स्वतः पुढाकार घेऊन पूर्ण केली. अशा प्रकारचा हेतू पूर्ण करण्यासाठी अनेक अवतार एकमेकाचे सहाय्यभूत असतात. तोच मनोदय आमच्या या परंपरेने जोपासत एकमेकाला प्रति प्रेमाप्रती एकमेकाला बांधून परस्पराचं प्रेम संवर्धन करून धर्मसंप्रदायाची वृद्धिंगतता करत करत अनेकांच्या विचाराला उजाळा देत देत स्वामी श्री चक्रधरांचं तत्वज्ञान आत्मसात करून अनेक प्रकारे आपली उन्नती साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या अवतार दिनाच्या निमित्तानं जो आपला मायबाप आहे, ज्या परमेश्वराने आपल्याला दिलेला हा अमौलिक संदेश आहे आणि जे आमचं जीवन आहे, जीवाचे जीवन परमेश्वर, अशा प्रकारचं अभिवाक्य स्वामींच्या मुखातील आहे. प्रापंचिक संपत्ती ही असंपत्ती आहे. आणि गदोनायक भांडारी यांना स्वामी म्हणतात की सुख साधनाने तो देव मिळत नाही, तो तुम्हाला कष्टमय प्रवासाने तो त्या ठिकाणी प्राप्त करावा लागेल. तयाची परी आहे तो जेणे परी व्हावा. डोक्याला दगड आपटला, डोकं फोडून घेतलं तर देव होत नाही, पण त्याच्या परीने गेलं तर निश्चितच ईश्वर मिळू शकतो. अशा प्रकारची अस्थिपरी निरूपण करून आमचे सर्वज्ञ उत्तरापंथीचा प्रवास करतात आणि या महाराष्ट्र भूमीमध्ये येऊन ज्योत धरणाच्या कार्याची मुहूर्तमेढ आमच्या स्वामींनी रोवलेली आहे आणि आम्ही त्या सर्व पंथाचे पाईक आहोत. प्रत्येकाचं आमचं कर्तृत्व आहे आणि तो भाव शुद्ध ठेवून, अंतःकरणात प्रीती ठेवून, सौजन्य ठेवून, परस्पराला एकमेकाला सहकार्य करून अशा प्रकारचे उत्सव जिथे होत असतील त्या सगळ्यांनी त्यामध्ये सम्मिलित झालं पाहिजे. एकमेकाला विरोध न करता धर्मरूप कार्य पुढे कसं जाईल या माध्यमातून आपला धर्म पुढे आणि विचार स्वामींचे पुढे जातील हे सहकार्य एकमेकाला करून आपल्या आत्मिक उन्नतीचा मार्ग प्रत्येकाने साधावा या ठिकाणी अपेक्षा करतो. या निमित्ताने मला दोन शब्द बोलण्यासाठी कार्याध्यक्ष म्हणून संधी या ठिकाणी दिली. या सर्व या मंडळाचे जे काही सदस्य आहेत आणि सर्व नागपूर मंडळी हे सर्व माझे प्रेमाचे सर्व संत आहेत. सगळ्यांना दंडवत करून माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.